प्राप्त माहितीनुसार आज सकाळी 7च्या सुमारास कोंडाईबारी घाटातून जाणाऱ्या एका कंटेनर आणि ट्रकची धडक. या धडकेत कंटेनर चालक जागीच ठार झाला, तर ट्रक चालक आणि त्याचा वाहक दोघेही ट्रकखाली अडकून गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी केली मदत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी ट्रॅफिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी ट्रक चालक आणि वाहक यांना क्रेनच्या मदतीने तातडीने ट्रक खालून बाहेर काढण्यात आले आणि त्यांना त्वरित Navapur ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. ट्रॅफिक पोलिसांनी सुरू केलेली चौकशी, पण तोपर्यंत विसरवाडी पोलीस अद्यापही उपस्थित नव्हते. ट्रॅफिक पोलीसच्या कर्मचाऱ्यांनी कंटेनर व ट्रक क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून ट्रॅफिक सुरळीत चालू करण्यात आले. या भयानक अपघाताची चौकशी कोंडाईबारी ट्रॅफिक पोलिसांनी सुरू केली आहे. कंटेनर चालक जागीच ठार झाल्यामुळे त्याच्या मृत्यूचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही, तर गंभीर जखमी असलेल्या ट्रक चालक आणि वाहकांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. अपघातामुळे वाहतूक कोंडी. या अपघातामुळे कोंडाईबारी घाटावर काही वेळ वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली होती. मात्र ट्रॅफिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळावरून वाहतूक सुरळीत केली. या अपघातामुळे परिसरात हळहळ वातावरण निर्माण झाले आहे. पवन संदनशिव, साक्री.